आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. दुपारचा 1 वाजला आणि या क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातली एक बातमी ती म्हणजे अभिनेत्री urmila matondkar पुढच्या काही क्षणात मातोश्री या शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल होत आहेत आणि आज त्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. urmila matondkar यांनी मागच्या लोकसभा निवडणुकांच्या वेळेला आपली राजकीय कारकीर्द सुरू केली होती. लोकसभेकडून त्यांनी उमेदवारी त्यांना मिळाली होती आणि लोकसभेची निवडणूक लढवली होती, मात्र यात त्यांचा पराभव झाला आणि आता त्या शिवसेनेत प्रवेश करतायत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, urmila matondkar मातोश्रीवर पोहोचलेत का? कारण आज त्या शिवसेनेत प्रवेश करतायत आणि खरं तर संजय राऊत यांनी आधीच म्हटलं होतं की त्या मूळच्या शिवसैनिक आहेत. काय आहे नेमकं?
मिलिंदजी, अभिनेत्री urmila matondkar या मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. मातोश्रीमध्ये दाखल होताच त्यांचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. खास स्वतः रश्मी ठाकरे ह्या देखील त्यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. पुढच्या काही मिनिटातच urmila matondkar यांचा शिवसेनेमध्ये शिवबंधन हातावरती बांधून पक्षप्रवेश होणार आहे. यावेळेला शिवसेनेच्या काही उपनेते आणि त्याचबरोबर मुंबईच्या महापौर या देखील उपस्थित आहेत. ठाकरे कुटुंब देखील मातोश्रीवरती सर्व उपस्थित आहेत. तसेच काही शिवसेना नेते देखील उपस्थित आहेत. सुभाष देसाई यावेळेला उपस्थित आहेत आणि काही सचिव देखील उपस्थित आहेत. आपण पाहतो की urmila matondkar या बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. मात्र गेल्या वर्षी 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसमधून उत्तर मुंबईतून उमेदवारी लढवली होती आणि त्यामध्ये त्यांचा पराभव देखील झाला होता. मात्र त्यानंतर त्यांनी काही काळ काँग्रेसपासून अलिप्त राहणं हे पसंत केलं होतं आणि त्यानंतर आता जेव्हा राज्यपाल नियुक्त आमदारांची नावं देण्याची चर्चा सुरू झाली होती त्यावेळेला त्यांचं नाव देखील चर्चेत आलं होतं आणि त्यानुसार शिवसेनेने अधिकृतपणे urmila matondkar यांचं नाव विधान परिषद आमदार म्हणून राज्यपाल नियुक्त त्यासाठी राज्यपालांकडे पाठवलेलं आहे. राज्यपालांच्या यादीमध्ये urmila matondkar यांचा शिवसेनेचे सदस्य म्हणून अर्जामध्ये उल्लेख आहे, तसं तिकडे गेलेलं आहे. त्यावर आता मंजुरी जवळपास मिळणारच आहे आणि त्याचमुळे शिवसेनेचे आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये जाण्यापूर्वी त्यांना एक सोपस्कर जे आहेत, नियम जो आहे तो पाळावा लागणार आहे. तो म्हणजे शिवसेना पक्षाचं सर्वसामान्य सदस्यत्व जे आहे शिवसैनिक म्हणून ते त्यांना स्वीकारावं लागणार आहे आणि त्यासाठीच ते आता मातोश्रीवरती आलेले आहेत. मातोश्रीवरती urmila matondkar या त्यांच्या हातावरती शिवबंधन बांधणार आहे. जशी शिवसेनेची परंपरा आहे, प्रथा आहे, त्यानुसार ते शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश होणार आहे. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यावेळेला उपस्थित असणार आहेत. पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर रश्मी ठाकरे आहेत. शिवसेनेचे सुभाष देसाई हे नेते देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आणि काही उपनेते देखील उपस्थित आहेत. या सर्व एकूणच शिवसेनेची जी महिला आघाडी आहे ती देखील यावेळेला मातोश्रीवरती उपस्थित आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये urmila matondkar यांचा पक्षप्रवेश होत आहे. कोविडचा संसर्ग सुरू आहे, त्यामुळे सर्वच मीडियाला मातोश्रीवरती अनुमती मिळाली नाही आहे हा पक्ष प्रवेशाचं कव्हरेज करण्यासाठी. मात्र या संदर्भातले फोटोज जे आहेत ते काही वेळानंतर मातोश्रीवरनं प्रसिद्ध केले जाणार आहेत.
आणि या सगळ्या घडामोडीनंतर urmila matondkar यांची जी काही राजकीय वाटचाल आहे, त्यांना काय नेमकं म्हणायचं आहे, त्या पुन्हा राजकारणात का आल्या आणि ते देखील शिवसेनेमध्ये त्यांनी का पक्षप्रवेश केलेला आहे, या सर्वांची उत्तरं आज संध्याकाळी 4 वाजता urmila matondkar जुहू इथल्या क्लबमध्ये त्या हे करणार आहे. जे मिलेनियम क्लबमध्ये त्या पत्रकार परिषद घेणार आहे, तिथे ते आपलं सर्व मन जे आहे ते मोकळं करणार आहेत.
बर बर उदय, संजय राऊत यांनी म्हटलं होतं की त्या मूळच्या शिवसैनिक आहेत, नेमका काय संदर्भ आहे तो?
congress ला सोडचिठ्ठी देऊन जसं आपण मिलिंदजी पाहिलं की गेल्या काही महिन्यांमध्ये सिने अभिनेत्री कंगना राणावत यांनी ज्या प्रकारे शिवसेनेवरती आगपाड केली होती, ट्विटर असेल, सोशल मीडिया असेल, यांच्या मार्फत तिने थेट मातोश्रीवरती, ठाकरे कुटुंबावरती टीका केली होती, शिवसेनेवरती टीका केली होती. हे जेव्हा सगळं काय सुरू होतं त्यावेळेला urmila matondkar एक मराठी मुलगी, मराठी अभिनेत्री म्हणून शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिली. तिने काही जे वक्तव्य केलं ते कंगना राणावत याच्या विरोधात होतं आणि तिला तिची जागा दाखवून देणारं देखील होतं, कारण अशाच प्रकारचं वक्तव्य तिने आक्रमकपणे urmila matondkar यांनी मांडलं होतं. त्यामुळे त्यांचा जो आक्रमकपणा आहे urmila matondkar यांचा, तो आक्रमकपणा कुठेतरी शिवसेनेला भावला असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याचमुळे शिवसेनेने urmila matondkar यांना विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त आमदार पदासाठी संधी दिलेली आहे आणि ती संधी मिळताच urmila matondkar यांनी देखील शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे. पुढच्या काही मिनिटात त्यांचा पक्षप्रवेश होतो आहे. पक्षप्रवेशानंतर त्यांच्यावरती काय जबाबदारी सोपवली जाते आहे ते देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. मिलिंदजी,
उदय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. उदय जाधव आपले प्रतिनिधी मातोश्री या राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाच्या इथे आहेत आणि आपण पाहतो आहोत महापौर पोहोचल्या, त्यानंतर सुभाष देसाई शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, स्वतः urmila matondkar या गाडीतनं मातोश्रीवर पोहोचताना दिसते आहे आणि पुढच्या काही क्षणांमध्ये urmila matondkar शिवसेनेत औपचारिकपणे प्रवेश करेल आणि त्यानंतर दुपारी urmila matondkar एका पत्रकार परिषदेत शिवसेनेमध्ये सहभागी होण्यामागची तिची भूमिका जाहीर करेल. उदय, urmila matondkar यांचा शिवसेनेतला प्रवेश हे कंगना राणावतला उत्तर म्हणायचं किंवा काय?
हा अगदी बरोबर आहे की सिने अभिनय, कारण बॉलिवूडमध्ये ज्या प्रकारे एक दरी निर्माण झालेली आहे, काही भाजप पुरस्कृत कलाकार आहेत तर काही इतर भाजपवरती टीका करणारे देखील कलाकार आहेत, मात्र त्यांनी उघडपणे कुठल्याही पक्षामध्ये पक्षप्रवेश जो आहे तो केलेला नाही. काहींचा संपर्क आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही, मात्र urmila matondkar या उघडपणे आता शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतायत. कंगना राणावत यांनी जी काही भूमिका मांडली होती ट्विटरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याला अगदी विरोधामध्ये जाऊन त्यांनी सार्वजनिकरित्या urmila matondkar यांनी जाहीरपणे उत्तर दिलेलं आहे आणि त्याचमुळे कुठेतरी विरोधामध्ये बोलल्यामुळे शिवसेनेसारख्या पक्षाला urmila matondkar यांची दखल घ्यावी लागलेली आहे आणि त्याचमुळे त्यांना विधान परिषदेची आमदारकी देखील मिळत आहे. आता आमदारकी मिळाल्यानंतर शिवसेनेसारख्या एक आपण म्हणू शकतो की एक पोलादी कवच असलेला एक शिवसेना पक्ष आहे. त्यांच्या ज्या आतल्या सर्कलमध्ये काय नेमकं घडतं, काय रणनीती आहे ते ते कधीच बाहेर येऊ देत नाही. आणि अशा या पक्षामध्ये एक पोलादी पक्ष शिस्त आहे, कारण मातोश्रीच्या आदेशानंतर इतर कोणीही बोलायचं नाही किंवा त्यांच्या आदेशानंतर किंवा त्यांच्या मंजुरीनंतरच ज्या व्यक्तीला सांगितलेलं आहे त्यांनीच बोलावं लागतं. असे जे एकूण संपूर्ण मातोश्रीची कडक शिस्त आहे, त्या सर्व शिवसेनेच्या कडक शिस्तीमध्ये urmila matondkar या स्वतःला कसं चौकटीमध्ये बसवतायत हे देखील पाहावं लागणार आहे. आज संध्याकाळी जेव्हा त्यांची पत्रकार परिषद होईल, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या मन मोकळं करणार आहेत. त्यावेळेला त्यांच्यावरती काय जबाबदारी सोपवली जाणार आहे, त्यांची जबाबदारी नेमकी काय असणार आहे आणि त्या कशा प्रकारे शिवसेनेचा महिला सक्षमीकरण असेल किंवा शिवसेनेचं एकूण पक्ष
बर बर.